हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. तर आज सकाळी सकाळी खूप म मस्त न्यूज आलेली आहे ऐकायला आणि एकदम पहाटे पहाटे न्यू बेबी जन्माला आलेला आहे. तर मी आता फायनली आत्या झालेली आहे. तर खूप छान वाटतंय. तर रात्री बारा वाजेपासून माहीत झालं आहे. तर मला रा दिवस म्हणजे रात्रभर तर काय झोपच येत नव्हती. उठून उठून बसले, रात्री दोन वाजता झोपले आणि नंतर झोप लागली आणि नंतर मग भावाचा फोन आला एक पाच वाजता, पाचच्या अगोदर थोडंसं. तर बोलला की झाली डिलिव्हरी, बाळ झालं आहे. तर खूप खुश होता तो पण आणि आम्ही पण सगळे खूप एक्सायटेड झालो होतो की रात्रभर पूर्ण म्हणजे झोपायच्या अगोदर मला असं माहीत झालं की डिलिव्हरी म्हणजे आणलं आहे, ॲडमिट वगैरे केलं आहे त्यांना, तेव्हा मी खूप खुश झाले आणि स्वामींची प्रार्थना वगैरे पण केली की सगळं स्वामी व्यवस्थित होऊ द्या सगळ्या गोष्टी आणि बाळा आई दोघं पण सुखरूप राहू द्या आणि सगळं व्यवस्थित करून घ्या. तर देव तेवढी ताकद तर देतच असतो. आई म्हणजे नऊ महिने तेवढे सोपे जातात, पण जो डिलिव्हरीचा दिवस असतो तो खूप अवघड असतो. तर तो दिवस खूप कठीण जातो त्या आईसाठी. तर आनंदाची पण खुशी तेवढीच असते की नवीन बाळ जन्माला येणार असतं आणि त्रास पण तेवढाच असतो. पण त्रास जेवढा झाला तेवढं बाळाला बघून माणूस पूर्ण विसरून जातो. तर छान झाली डिलिव्हरी, नॉर्मल डिलिव्हरी झाली आहे. छान बाळ पण छान आहे, आई पण छान आहे. तर आत्ताच मग सकाळी फोन झाला, आता सगळं आवरलेलं आहे. तर भारी वाटलं एकदम. मी पण खूप खुश आहे, आज मी आत्या झाली आहे. आता लवकरच बाळाला भेटायला पण जाणार आहे. तर तुम्हाला गेल्यावरती बाळा दाखवेलच मी कसं आहे काय आहे. तर थोड्या दिवसांनी जाणारच आहे मी, एक आठ दहा दिवसात जाणार आहे. कारण की आता आम्ही बालाजीला जाणार आहे, नाही तर मी आजच गेली असती. मला तर काही दम पडत नाही. सकाळपासून मी तर हो झाल्यापासून तर कितीतरी वेळा व्हिडिओ कॉल करून झाला आहे, बघतीये सारखं त्याला. तर छान असं नाव सुचवा तुम्हाला काही माहीत असेल तर. आज रविवारी जन्म झाला आहे अकरा तारखेला पहाटे पाच वाजता. तर छान असं मुलाचं नाव सांगा कमेंटमध्ये. तर आपण तरी मस्त सगळे मिळून असं एक नाव शोधूया आणि मग ते नाव आपण बाळाला ठेवूया. तर आईवडील पण आईवडिलांनी पण विचार केला असेल बाळाचं, पण आपण पण नाव ठेवण्याचा विचार करूया. तर तुम्ही पण सांगा, सजेस्ट करा. तर चला, फायनली मी आत्या झाली आहे. चला, आज फक्त एवढीच गुड न्यूज आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नंतर आपण बाळाला बघायला गेल्यानंतर.